Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama.
नवापूरमध्ये श्री जगन्नाथ यात्रा भक्तीचा महोत्सव. नवापूर शहरात आजचा दिवस एक विशेष भक्तिमय क्षण घेऊन आलाय. गांधी चौकातून निघालेली श्री जगन्नाथ यात्रा हे केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तर भक्ती, श्रद्धा आणि एकतेचा जिवंत झळाळता अनुभव आहे. स्त्री असो, पुरुष असो वा मोठा, प्रत्येक नवापूरकर रथयात्रेत सहभागी होऊन भगवान जगन्नाथांच्या चरणी आपला समर्पण भाव अर्पण करत आहेत. मेन रस्त्याने राम मंदिराकडे जाणारी ही यात्रा जयघोषाच्या निनादात श्री जगन्नाथाच्या रथाला ओढताना भाविकांच्या चेहऱ्यावरचा तेज काही वेगळाच दिसतो. कुणी दोरी ओढतो, कुणी नमस्कार करतो, तर कुणी फुलांची आरास. सर्वांना एकच उद्देश, श्री जगन्नाथाची कृपा मिळविणे. भगवान श्री जगन्नाथ कोण आहेत? भगवान श्री जगन्नाथ हे भगवान श्रीकृष्णाचे साक्षात रूप आहेत. जगन्नाथ म्हणजे संपूर्ण जगाचा नाथ, अधिपती. पुरी ओडिशा येथील त्यांचे मुख्य मंदिर चार पवित्र धामांपैकी एक मानले जाते. ते आपल्या भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्यासोबत विराजमान असतात. प्रत्येक वर्षी निघणारी रथयात्रा ही समर्पण, भक्ती आणि सामाजिक एकतेचे प्रतीक मानली जाते आणि आज तीच यात्रा नवापूर नगरीत अनुभवायला मिळत आहे. जगन्नाथ रथाच्या दोरीला हात लावणे म्हणजे केवळ सेवा नव्हे, ते आहे भाग्य, मान आणि मोक्षाचा मार्ग. आज नवापूरच्या रस्त्यांवरून चालत रथ खेचणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या हृदयात प्रभू श्री जगन्नाथ विराजमान आहे. जय श्री जगन्नाथ, हरिबोल. शेवटी शंखनाद आणि हरिबोल जयघोष. अमोलमध्ये भक्तांसाठी प्रसादाचा आवर्जून आयोजन करण्यात आला होता. तसेच तिथे एक छोटासा सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आला, ज्यामुळे भक्तीचा सोहळा अजूनच स्मरणीय आणि आनंददायी झाला. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapurnews, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
मी विनंती करतो की सर्वांनी प्रसादाचा आस्वाद घेऊन गेल्याशिवाय कोणी जाऊ नये आणि सर्व रथयात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात माझे बंधू भगिनी सहभागी झाले, त्याबद्दल पुनश्च तुमचे मी आभार व्यक्त करतो. जय जगन्नाथ.